किती वेळ येताजे? किती वेळ येताजे? दुसऱ्या येताजे. दुसऱ्या येताची गाय बघू शकताय. किती दिवस टाइम आहे हिला? 8 दिवस. 8-10 दिवस. कोसा कलरमध्ये गाय आहे. 8-10 दिवस टाइम आहे. कुठलं गाव दादा? गाव कुठलं? नातेपुते. कुठल्या बैलावर गाव आहे?
ते बावन कुठल्या केलेलं
म्हणजे माहित नाही. काय किंमत सांगितली याची?
किंमत किती?
35,000 रुपये मालकाने किंमत सांगितली, त्यातून पण कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की.
80 10
80 10 04
04
04 04 71.
04 71.
ही एक खिलार गाय बघू शकता. किती वेळ येताजे?
पहिला होता.
पहिला रूप. दाताला? दाताला 4 दात. पहिला रूप खिलार गाय आहे, 4 दात. किती दिवस टाइम आहे हिला?
त्याला 15 दिवस.
15 दिवस. कुठल्या बैलावर गाभ आहे?
हे उघडेवाडीचं बैल आहे. होय.
उघडेवाडीचा ओळ आहे, त्याच्यावर गाव आहे. मोठ्या मापाच कालवड आहे, बघू शकताय.
उघडेवाडी.
बरं, काय सांगितली याची किंमत?
51,000.
51,000. कशी द्यायची फायनल?
काय कमी 40 पर्यंत.
40पर्यंत. मोबाईल नंबर सांगा की.
99 6020 66.
99
6020 66.
6020 66. 30,000 रुपये किंमत सांगितली. किती वेळ येताला? दुसऱ्या येत आहे. गाभ आहे का? किती महिन्याची?
काय सांगितलं किंमत?
2-4 दिवसात येईल. 30,000 किंमत सांगितली. गाभ आहे, 2-4 दिवसात येईल. कुठलं गाव आहे?
वेळापूर.
वेळापूरचे. कुठल्या बैलावर गाभ आहे? कुठल्या बैलावर गाभ आहे?
आमच्या इथला काळा बैल आहे मधण्याचा.
मदनेचा काळा बैलावर गाभ आहे. कमी जास्त होईल. मोठ्या मापाची गाय. मोबाईल नंबर सांगा बाया.
77 57 980 180.
77 57 980 180. बोल बाया, किती वेळ येताचे? दुसऱ्या येताचे बघू शकताय. दाताला कसे बाया? जुळे. किती किती दिवस टाइम आहे याला? 8 दिवस टाइम आहे, बघू शकताय. कुठलं गाव दादा? पंढरपूर. कुठल्या बैलावर गाव आहे?
हा बैल याव दाखवायचे वरती पंढरपूरचा
पंढरपूरचा कुठला दाखवलाय काय माहिती नाही. बरं ठीक आहे. दूध काढू देते का गेल्यावर? हा, काय किंमत सांगितली हिची? किंमत काय सांगितली?
त्याचा 35.
35,000. काय अपेक्षा आहे फायनल?
30 आलं तर द्यायचं.
30 आलं तर द्यायची.
हो.
मोबाईल नंबर सांगा की.
या 90 96
90 96 71 39 81. किती वेळ येताची आहे गाय? तिसऱ्या येताची. किती दिवस टाईम आहे हिला? 5 दिवस. कुठल्या बैलावर गाभ आहे? कुठल्या बैलावर गाभ आहे? इंजेक्शनवर गाभ आहे. दूध काढू देते? 2.5-3 2.5-3 लिटर दूध देते. बरोबर. काय किंमत सांगितली हिची?
35,000 किंमत.
35,000. काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल 30 ला.
30,000ला द्यायची. मोबाईल नंबर सांगा की.
97 30 41 20 04.
97 30 41 20 04. कुठलं गाव?
अकलूज.
अकलूज. किती वेळ येताला आहे? काजळ्याच आहे का ही? किती वेळ येताचे? दुसऱ्या येताची. दाताला कसे आहे? हा, होईल नाही. दुसऱ्या येताची गाय आहे, बघू शकताय. किती दिवस टाइम आहे हिला? हा, 10 दिवस टाइम आहे. काजळ्यामध्ये इथे 10 दिवस टाइम आहे दुसऱ्या येताची. पहिला रोला काय झालं होतं हिला? खोंड झालं ते. दूध काढू देते काय?
नाही, कालच नाही आम्ही.
तुम्ही काढलंच नाही, वासराला सोडलेलं आहे. बरोबर. कुठलं गाव तुमचं?
मोळ.
मोहोळ. कुठल्या बैलावर गाव आहे ही?
साध्याच भरले.
साध्याच बैलावर भरली काय? किंमत काय सांगितली? 70,000. काय अपेक्षा आहे फायनल?
अजून 5-6 कमी हजार.
म्हणजे 60 एक हजारापर्यंत होईल. मोबाईल नंबर सांगा की.
87 88 12 95 75.
87 88 12 95 75. काजळी कालवड आहे, बघू शकताय. किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे? 11 महिन्याचा आहे. काजळी कालवड आहे, बघू शकताय. 11 महिन्याचा कालवड आहे. चांगलं आहे. किंमत काय सांगितली याची? 30,000. कुठलं गाव? चिलाईवाडी. काय अपेक्षा आहे फायनल? 25 पर्यंत. 25 पर्यंत सोडायचा आहे. प्युअर काजळी. मोबाईल नंबर सांगा की. 99 21 53 14 60. किती वेळ येताचे?
दुसरे.
दुसऱ्या येत आहे. दाताला
दाताला सायदा ते
सायदाती. किती दिवस टाइम आहे तिला?
येईल.
येलेले. काय आहे खाली?
चालवत.
खाली कालवड आहे, बघू शकताय.
गाय दूध काय निघते का वासराला पाजून गाव?
1 लिटर.
1 लिटर. कुठलं गाव तुम?
चाकोरे.
चाकोरे. कुठल्या बैलाच कालवड आहे ती?
हाक्याच्या बाहेर.
हाके.
महाळ.
काय किंमत सांगितली?
35,000.
35. कसं होईल फायनल?
30ला होईल.
30ला. मोबाईल नंबर सांगा की.
8600.
8600.
93.
93.
7674.
7674.